समजलं तुम्हाला किती मोठी जितारी आहे, जिवंत जितारी आहे ही. एवढी मोठी जितारी हाईटला बघा किती मोठी आहे. किती आहे बघू थांबा. तर तुम्ही जिवंत बोंबील आता आम्ही निसाचं काम करता पूर्ण बोंबील कसं माहिती आहे का आता आपण हेल्या तर तुम्ही बघू शकता जिवंत पापलेट नॉर्मल साईज आहे. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. आज बरेच दिवसांनी तुम्हाला काहीतरी चांगला धमाका बघायला भेटणार आहे आपला. आज आपण सगळं भाऊ चालल्या जरा एक ठिकाणी, तिकडे बाचाच पण आपला तुम्ही बघत राहा असं चॅनेलवरती. आज चालले आपण मच्छी पकडायला. तुम्हाला हे ब्लॉग नक्कीच आपला आवडतात. कुठं जाणार आहात ते पण बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत आपल्या चॅनेलवरती. मंडळी आता आम्ही चाललेलो आहोत सगळे हत्यारं आमची बरोबर. आता आम्ही जाऊ आतमध्ये शिकारीला. शिकारीला म्हणजे मच्छी मारायला ना.
बघ कसा व्ह्यू आहे.
व्ह्यू बघू शकता समोरचा तुम्ही, बरेच जण समजलंच असेल कुठली जेटी ती. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या होडीवरती चढणार आहोत. आता बसणार आहोत आपल्या होडीवरती. आपल्या एकविराई मातेचं आपण दर्शन घेऊ. जय एकविराई माते. हा मस्तपैकी आम्ही नाश्ता करणार आहोत पहिला. तुम्हाला तर माहित आहे आपण कुठं पण जाऊ दे, आपला मच्छी बरोबर असतंच आपले मच्छी आणि आपल्या भाकरी. तर त्याच्यावर आम्ही ताव मारणार आहोत. पहिले बोंबील ते फ्रेश येतं का, इथंच पकडलेलं ते आगरी कोली धमाका. इकडे भांजी आपला ना बघा तुम्ही. आता मग भाकरीशी आम्ही बोंबील खाणार आहोत. नाही बोंबील इथंच भेटलेलं आहे ताजं ताजं, मग इथंच खाऊ. अजून मच्छी का पकडू ते पण आपण खावच. तसे डालमुंडी पण बरोबर आणलेली आम्ही ना, भाकरी पण आणले ना. तुम्ही व्ह्यू बघू शकता समोरचा. बंट्या भाऊ आणि नसीब भाऊ दोघं पण आता डोली सोडणार आहेत, दोन नंबरच्या डोली ना. इकडं तुम्ही बघू शकता आता इकडं चालू आहे. इकडं बाचा पण आपला सोडतं डोली. हा ही डोली बाबा रेडी करत आहेत. बाबांची ऐंशी वय आहे ना, या वयात ते एवढा मेहनतीचं काम करत आहेत, बघू शकता. आता आपण पहिली डोली टाकलेली आहे. असे आपल्याला चार डोल्या टाकायच्या आहेत. चारही डोल्यांना किती मावरा येईल तर तुम्ही बघा ना. खरंच यो आनंद ना एकदम वेगळा आनंद, असा भारी वाटतं नाही तशी ना. आपल्याला ती मच्छी नको खायला, पण हे शूट आणि जो इथं समुद्राच्या मध्ये थांबून वेगळाच आनंद वाटतं बोटीवरती राहून उभा राहून. आता आपण दुसरी डोली टाकायला चालले. आणि तसंच इथं बघू शकता तुम्ही घारापुरी, घारापुरी गाव देखील जवळच आहे आणि हे स्थानिक इथलेच आहेत. आणि बाबांना देखील पन्नास वर्ष झाल्यान तर ते मच्छीमारी करतात. तसं आपला आगरी समुद्र भूमिपुत्र आहे. तर मुंबईच्या बाजूला काटा असलेलाच आपला हा घारापुरी आहे.
आणि तसंच भरपूर अशा कंपन्यांच्या बोटी देखील इथे आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे तेलाच्या काढायला लागेल ना तो ह्याच्यात पण इथं पण आहे. मित्रांनो, इथे मच्छी जी पण आहे टाकलेली आहे, मांदीला बघू शकता तुम्ही. ही या डोली काल टाकलेली आहे, सकाळी टाकलेली आहे सागर भाऊ, या सकाळी डोली टाकलेल्या होत्या, तर त्याच्यात अर्धी अर्धी मच्छी राहिलेली आहे. तर ते आता आपण साफ करायचं काम करीत आहेत. घ्या आता, चला टाकायला. आता डोली दुसरी डोली टाकायला घेतली आपण, ही दुसरी डोली टाकत आहेत. अशा अजून आपल्याला दोन डोल्या बाकी आहेत, दोन आहेत ना हो, अजून दोन डोल्या टाकायच्या आहेत ना, दोन टाकले आपण ना. त्याच्यानंतर त्या डोल्यांना किती मावरा येणार, कके येणार ते तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. आजपर्यंत तुम्ही लोकांच्या पाठीन मावरा बघले, आज तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये रिअलमध्ये मावरा बघायला भेटणार आहे. आपण सर्व डोली टाकून आता चाललो आपण जेटीवरती. जेटीवरती आपली बोट लावू साईडला, आपण दोन ते तीन तासामध्ये येऊ मस्तपैकी जेवण करून. आता आपण चाललो घारापुरीमध्ये आपल्या मित्राच्या घरी. तर बघू शकता घारापुरीचा मी मागे पण ब्लॉग टाकलेला महाशिवरात्रीचा. का इथे तीन गावं आहेत, यांना दळणवळणाची सोय म्हणजे फक्त बोटीनेच यावा लागतो. तीन गावात अशी आपल्या आगरींची. मस्त की जेवण बिवण करून येऊ. तुम्हाला माहीत आपण इकडं महाशिवरात्रीला मगाशीच बोललो, इकडं भरपूर असा लेणे आहेत वरती, एलिफंटा पण बोलतात लोक, पण घारापुरी असा आपला आगरी गाव आहे तिथे तीन मार्केट आपला घारापुरीचा, दोन्ही साईडला मार्केट, पण आता सध्या ऑफ सीझन आहे. तुम्हाला नंतर उन्हाळ्याचे भरपूर फॉरेनर येत असतात इकडे लेण्या बघायला आपल्या पुरी. तुम्ही बघू शकताय उरण तालुक्यामध्ये येतं, रायगड जिल्ह्यामध्ये येतो आपला आयलँडवरती असलेला गाव. असे तीन गावं आहेत, समुद्र आणि असा गाव. भाऊ सागरच्या घरी.
म्हणते भाई, तर इकडचाच झाले आपला आली ना म्हणते भाई. मस्त की जेवण बिवण केलं आणि अडीच तासानंतर आता आपण डोली उचलायला चालल्या बंदरावरती. इकडं माकरा पण बरीच आहेत, प्रत्येकाच्या घराला जाल्या लावलेल्या आहेत एकदम लोखंडाच्या, डायरेक्ट घरात घुसतात. कसं डोंगराच्या याच्याशीच आणि आयलँडवरती आहेत ना, त्याच्या पण भरपूर माकरा आहेत. तर तिथं जाल्या बिल्या लावल्या आणि ते घरांना तेव्हा आता आपण बघितल्या, तुम्हाला मी दाखवलं ना ब्लॉगमध्ये. पण आता आपण जाणार डोली उचलायला. बघ माकार, हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा माकरा विकरा डायरेक्टली घरात घुसतात. नक्की पंगच आहे.
पाय सटकला परलो.
तर काही तुम्ही बघू शकता आम्ही कसा पडले.
हा.
वाह क्या सीन है.
तो इथं चिकाड बघू शकता तुम्ही किती झाले. नाही तशी आमची बोनी झालेली आहे, आम्ही ऑलरेडी पडले, चपला आम्हाला हाताने जायला लागल्या, जाम बेकार चिकाड झालं.
लोल्या.
नाही इथं पडलो आम्ही दोघं. आता मगाशी म्हणते ना मी म्हणते ना, आपली बोट लागलेली आहे तिथं ना, खालती बघायलाच लागेल मला, डायरेक्ट उलटावल. जाम बेकार चिकाट झाले. मी मी त्याला वाचवायला येलो, डोका वाचवायला येलो म्हणून पडल्या ना.
याची मुलं पडला.
तिथं बोट लागली आपली ना. मग आता आपण डोली उचलायला जाणार आहोत आणि आपल्या डोलीला काय काय भेटणार आहे ते तुम्ही नक्कीच बघा.
आता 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 मजा बघा, आता आता मजा बघा आता.
आता मजा, आता मजा बघा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पण मागू नका, कारण की इथं आपण फक्त व्हिडिओ करायला आल्या.
आता बोलायला लागला. आम्ही परलो, आम्ही परलो, ती मजा तुम्ही बघली, आता ही बघा मजा.
ए म्हणत्या, ए ए म्हणत्या, पण मच्छी बरोबर नेणार आहोत आपण.
आमच्या डोलीत कोण परत
पण एक गोष्ट प्लीज गाईज, तुम्हाला एकदा मागू नका, आम्ही घरा मच्छी नाही नेणार, कारण की आपण व्हिडिओ साठी आलतो आणि एन्जॉय करायला आल्या.
नाही रास मच्छी न्याव नाही रे, न्याव काय बोलते न्याव, आम्हाला देतील ते काय बोलते नेल, पापलेट बिपलेट नेल, बोंबील नेल, सगळं नेल,
न्यायची जवळ न्यायची, चल ठीक आहे, जर तवरी देतील तर ठीक आहे, बघू जवळ असतील तर न्यायचं. या ना आपलं सबस्क्राईब द्यायचं का सबस्क्राईब केलं.
सगळ्यांना देव आपल्याला. ती टिंग वाजवील ना सगळं त्याला शंभर टक्का.
पण तुम्ही आजपर्यंत बोंबील बोंबील तुम्ही आजपर्यंत बोंबील पाटीन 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 बघले, फक्त पाटीन, फक्त पाटीन बघले.
हा बोंबील आजपर्यंत तुम्ही बघितले नसतील तवर. हा पाटीन बघल्या नाही, धंद्यावर बघल्या, जिवंत दाखवू, जिवंत ना हातान प्रत्येकाच्या हातान बोंबील असतील.
आज ओरिजिनल बोंबील आम्ही पकडणार. चला बघू चला. आणि प्रत्येक सबस्क्राईब करेल त्याला एक एक बोंबील भेटणार आहे, वेगळी जाणार आहे.
मजा बघा आजची मजा लई वेगळी आहे. चला या.
बघू या. आता ज्या डोली उचलायला जाणार आपण, चार डोल्या टकलेल्या तुम्ही बघितला, नसीब भाऊनी पण एक डोली टकलेली त्याच्यात ना. तर आता त्या उचलायला जाणार आहोत आणि बोंबील ते तुम्हाला मेन बघायला भेटणार आहे.
काय बोलतो की खा पी पण लगेच कर, असा त्याचा व्यवसाय.
बघत राहा तुम्ही आपल्या चॅनेलवरती. आम्ही कक मच्छी येणार आपल्या डोलीला, फक्त मजा घ्यायची तुम्ही, आनंद घ्या, आनंद घ्या आपल्या ब्लॉगमध्ये.
एक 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 ते आपलं काही नको द्याव त्याला.
तर ते डोल्या उचलाचं काम चालले आपला ना. डोलीला आपल्याला काय काय मच्छी आले ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे ना. बघूया आता आपण. मी पहिल्यांदा बोंबील बघितलाय, म्हणजे जिवंत बोंबील पहिल्यांदा बघले. हे बघ दुसरा बोंबील, हे बघ जिवंत बोंबील. भरपूर असे बोंबील बघायला भेटतील आपल्याला डोलीवरती आपल्या. या तुम्ही बघत राहता किती बोंबील भेटतील आपल्याला. ते काटा डेंजर असतं.
हे बघा, डोलीला भरपूर असा मावरा भेटलेला दिसतोय, कारण का अजून शेवटचा बाकी आहे आपल्याला. बोंबील पण भेटलं त्याच्यामध्ये आणि वाकटी पण आहे, जिवंत वाकटी देखील बघायला भेटली मगाशी. त्या गोष्टी आपण आतापर्यंत सुकलेली वाकटी बघलेली, जिवंत नव्हती बघली ना, मेलेलीच बघितलेली. आता इथे मांदिली पण आहेत भरपूर, भरपूर असा मच्छी आहे.
समुद्राची देणी बाई.
तीन ते चार माणसं लागतो. बाबा बाबा बाबा, हे कुठे बोंबील बघू शकता तुम्ही, बोंबील तशीच कोलबी देखील आहे. भरपूर अशी मच्छी हा, यावर बोंबील आहेत आतापर्यंत.
हे बोंबील आहेत.
हे बा वाकटी पण आहे, तशी वाकटी देखील बघायला भेटेल तुम्हाला. आणि बोंबील, बोंबलाची साईज देखील मोठी आहे. ही फक्त आता आपण एकच टोली उचलले, डोलीला मच्छी भेटली. आपण आता खाली खाली करणार आहे. किती मच्छी भेटले बघू शकता तुम्ही, फक्त एकच डोलीला. हा हा
शिंगाला आले शिंगाला.
चिम शिंगाला शिंगाला आले
ठीक आहे.
तो काय शिंगाला.
पाटील पाटील
ही साईज मोठी आहे पण आपल्याला फोनमध्ये जरा छोटी दिसतं, भरपूर मोठी.
हे बोंबील बिल बिल काय
आणि आता आपल्याला निसाला बसायला लागेल खाली, आपल्या एकविरा आईची कृपा. आता इकडे बोंबील आणि सगळे मच्छी आपल्याला साफ करायला लागेल पूर्ण. बघू शकता शिंगाल्याची अंडी, ही बघा शिंगाल्याची अंडी देखील भेटली आहेत आपल्याला.
चेन मारा ना सोडू का उठव बघू नका बोंबील उठव.
ना वाकटी, वाकटी कुठे म्हणजे ही बघा ही वाकटी. आणि यो शिंगाला, शिंगाल्याचा काटा मजबूत लागेल म्हणून नको तो शिंगाला. तर आपण देखील माकली आहे, नाही ही माकली वेगळी आहे. आणि दुसरी माकली देखील तुम्हाला मी दाखवतो. दुसरी माकली कुठे आहे? ही बघा, ही ही दुसरी माकली ही बघा, ही जी माकली पकडताना ती ही माकली वेगळी, ही माकली वेगळी.
फली कुठे आहे? फली दे, फली दे, फली दे.
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही जिवंत बोंबील. आता आम्ही निसाचं काम करता पूर्ण बोंबील. कसं माहिती आहे का, आता आपण हल्या तर नुसतं व्हिडिओ न बनवू शकत, तर मामानं मदत पण केली पाहिजे ते इथून आपण हल्या. तर चला सर्व बोंबील बोंबील साईडला करू. अजून आपल्याला तीन डोल्या उचलायच्यात, त्यासाठी सर्व काढून घेऊ. तुम्ही आजपर्यंत हे बोंबील मेलेलेच बघले, पण जिवंत पण बघा ना मामा.
पापलेट काय पापलेट
हा, आणि तसंच तुम्हाला हे बघा,
मेहनतीला सलाम आहे भाई.
हे बघू शकता तुम्ही पापलेट. हा नाही हे बघा पापलेट, याला काय बोलतात आपल्या इथं कावला, पण हो पापलेट तोच मोठा होतो तो पापलेट होतं. दुसरी डोली उचलता आपण, दुसऱ्या डोलीला पण सेम मावरा दिसतंय. त्याच्यात मांदिली ना बोंबील जास्त आहेत, बोंबलाची साईज पण मोठी आहे. इकडं मगाशी या डोलीला एवढा भेटले, तुम्ही बघितलाच असेल. भरपूर उचलत नाही एवढी डोली, बघू शकता किती वजन आहे. भरपूर अशी मच्छी आहे याच्यामध्ये पण, मोठे मोठे बोंबील आहेत. पण आपल्या चिंबोरी चिंबोरी आले बघायला लागेल एकतरी. ही पण डोली भरपूर भरलेली आहे.
देवाला फोन लाव ना उद्धव.
ये जे बोंबील वर लवडे.
थांब नको, अ, थांब नको. बघू शकता तुम्ही दुसऱ्या डोलीमध्ये आपल्याला ककले बघू शकता तुम्ही बोंबलाची साईज.
टोपले घ्या बस.
हे घे, चल घे चल.
बस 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 गाडा बस बोंबील.
बोंबलाची साईज बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा बोंबील.
बोंबील बोंबील कार पडाव.
यो ग शिंगाला ग
काटा त्याच्या बसाटी नका पडू डोक्याला.
काटा आहे ना त्याला.
बोंबील कार ना.
कुठला हे बोंबील ना
काय तिकडे सगळे
देखील भेटलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जिवंत पापलेट, नॉर्मल साईज आहे. असे चार पाच पापलेट आलेले आहेत आपल्याला. अजून मच्छी अजून तिसरी डोली उचलायची आपली. आता त्याच्यान कके येतं बघू आपण. आता फक्त याच्यान कोलबी आणि हेच जास्त आलेलं आहे. माकली, माकली पण बघू शकता तुम्ही, माकली जिवंत माकली. हे माकली जास्ती करून आपल्याला बाहेरच भेटन. एवढा आता तिसरा आपला तिकडे इकडे तरी माकली. आपल्याला हा छोटा पापलेट भेटलाय, पण हा पापलेट जिवंत पण आपण सोडवतो, कारण का परत आपलेच मच्छीमारांना भेटणार आहे, म्हणून आपण तो परत सोडून द्याव, आपलेच मच्छीमारांना भेटेल तो.
मांदेलीच आहे.
पूर्ण मांदिलीच भरले, मांदिलीनेच भरले यान,
खतरनाक आहे मांदेली.
जाम मांदिले त्याच्यात. इथं मांदिलीच जास्ती भेटन आणि बोंबील, बोंबीलला मांदिलीच जास्ती येईल आपल्याला. एक दोन मासे मोठे आल्यात, बघू आता ते काय आल्यात तर समजेलच आपल्याला. हा ढोमा भेटले पण जिवंत ढोमा यो. तर कोत्या, हे कोत्या बोलतात पण मलाच ना माहित काय हो, कारण की मी का खालाच ना. कोत्या आहे कोत्या तीन. तुम्ही बघू शकता मग चौघा नाही डोली उचलत नव्हती हा ना.
आईला तर नाही जोर करायला लागतो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती डोलीला बघू शकता किती बोंबील आल्यान हे बघू शकता.
एकदाच केला ना आपण
इकडं चार जणांना उचलत नव्हता एवढा उचलून सगळा केलेला आणि याच्यान जास्ती करून बोंबीलच आहेत.
ते कमी जास्त जाऊ दे ती डोल तशी
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता आपल्याला डोलीला मच्छी साफ करायची आहे ना, तसंच आपलं बंधू लोक तिकडे उभे आहेत सर्व. आणि तुम्ही बघू शकता आतापर्यंत आपण चार डोल्या उचलल्या ना, आवरा वजन होता ना त्या डोल्यांना, चार माणसांना पण उचलत नव्हता ना. जास्ती करून बोंबलाची साईज एवढं मोठं बोंबील वाकट्या पापलेट पण भेटलं, पण पाच सहा पापलेट भेटलं ना. तसंच मांदिली देखील जाम आहेत, बऱ्याच अशी प्रकारची मच्छी आहे, जास्त करून मांदिली आहेत. खरंच जाम मजा आली. यो मच्छी मारायचा आनंद आज पहिल्यांदा लाईफमध्ये घेतला. आणि अजून एक डोली आम्ही चौथी डोली साफ करायला नाही घेतली, कारण की ती डोली साफ करता येणार ना लगेच, कारण की इकडचा मावरा जवळपर्यंत साफ होणार आम्हाला पूर्ण, तोपर्यंत आम्हाला ही डोली खोलता येणार ना. मग तुम्ही नक्कीच बघली, मजा आलीच असेल तुम्हाला ना. जाऊ आता आम्ही सगळी मच्छी साफ करायला लागेलच, कारण त्यांना मदत करायला लागेलच आपल्याला. बघू शकता, ही बघू शकता माकलीची साईज मोठी माकली आहे आणि माकली जिवंत देखील आहे ही पूर्ण, आणि हाताला चिपकते, डेंजर आहे. बघू शकता तुम्ही, जिथं हे करेल तिथं ती चिपकते हाताला. अशी माकलीची साईज आहे ना. एवढी मच्छी अजून आता आपण साफ करायला जाऊ. चला आता हे पूर्ण ट्रे भरले आपला बोंबलान. बाबांची ऐंशी वय आहे तरी बाबा बघा कसं काम करतात. मंडळी आता आपण मांदेली जमा केली आणि इकडे बघू शकता तुम्ही बोंबील, मांदेली आणि कोलंबी. ही कोलंबी आहे, इकडे देखील मोठी साईज आहे. त्यात आपण निसाचा काम करीत आहेत, कारण की जेवढे जेवढे बाकीची घाण असेल ते आपण फेकून द्यावं. मित्रांनो तुम्ही बघू शकताय जितारी तुम्हाला मी दाखवली नव्हती मगाशी, ही पंधरा किलोची जितारी आलेली आहे डोलीला. भाऊ उचलीला तुला उचलून दाखव, हाईट समजेल तुम्हाला किती मोठी जितारी आहे. जिवंत जितारी आहे ही, एवढी मोठी जितारी हाईटला बघा किती मोठी आहे. किती आहे बघू थांबा, इश्श आपले पोटापर्यंत लागतेच, एवढी मोठी जितारी आहे. ठेव दिला खाली, बघू शकता जिवंत जितारी.
भाऊ मग काटा बिटा.
तर जितारी बघू शकता किती मोठी जितारी आणि जिवंत डोलीला भेटलेली आहे. पंधरा ते सतरा किलोची जितारी आहे, जास्ती आहे, पंधरा किलो जास्ती आहे, वीस किलो. थांबा इकडे बघ, नशीब असते आहे एकदम, हात घाल. जितारी जिवंत जितारी आहे. आपली बोट वरती आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता आपले सगळे मच्छी निसाचं काम चालू आहे. बरीच प्रकारची मच्छी आपल्याला डोलीमध्ये भेटलेली आहे. कोलंबी आहे, माकल्या आहेत, मांदिली आहेत आणि वाकट्या देखील आहेत ना. पापलेट थोडंसंच होतं ते नाही आहेत तेवढं, पण आता ते सगळं साफ केलं जाईल. अजून एक डोली आपण ती खोलली नाही, ती अजून खोलाची बाकी आहे. मंडळी आता तुम्ही बघितला किती मासं ताजं ताजं, आतापर्यंत तुम्ही सगळं पाठीनच बघलं. आम्हाला देखील पहिल्यांदा बोंबील बिंबील म्हणजे असं ताजं ताजं उरताना बघायला भेटलं मांदेली. आणि आपण कुठल्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणचं ना तुम्हाला सांगू शकत नाही, कृपया करून कोणी मागू नका. कसा त्यांचा तो व्यवसाय आहे, आपण फक्त व्हिडिओ करायसाठी गेलतो, मजा मस्तीसाठी आम्ही गेलतो. आम्ही पण काही जास्ती नाही घेतलं, आम्ही पाच पाच बोंबील घेतलं ना, थोडीशीच मच्छी घेतली, म्हणून कोणाला मला देता नाही येणार. तर मला नक्कीच माहीत आहे आपले लोक नक्कीच कमेंट करतील ना, नक्कीच सांगतील आम्हाला ना दिलं आम्हाला दिलं, पण तेवढी मच्छी काही आपण घेतली नाही. तर कसा वाटला तुम्हाला असाच आपला नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. परत एकदा तुम्हाला चिंबोऱ्यांची व्हिडिओ आणि जिताऱ्यांची पण व्हिडिओ बघायला भेटेल. लाईक करा. चला गाईज, बाय बाय.